कुरनूर धरण 97% भरले, दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग सुरू. अक्कलकोट तालुक्यातील बोरी नदीवरील कुरनूर धरण शुक्रवार दिनांक 13 जून रोजी 97% भरले असून धरणातून तीन दरवाजातून 450 क्युसेस वेगाने पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. सध्या धरणात 822 दशलक्ष घनमीटर इतका पाणीसाठा आहे. पावसामुळे धरण क्षेत्रात चांगली पाणी पातळी निर्माण झाली असून प्रशासनाने सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून विसर्ग सुरू केला आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन शुक्रवारी दुपारी 4 वाजता प्रशासनाकडून करण्यात आले आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.